श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाच्या वतीनं राज्यभरात 15 ते 30 एप्रिल दरम्यान जलव्यवस्थापन कृती पंधरवडा साजरा केला जात आहे. या पंधरवड्याच्या माध्यमातून भविष्यकालीन गरज ओळखून पाणी व्यवस्थापनाची दिशा देण्यात आली आहे. या 15 दिवसांमध्ये राज्यात सुरू असलेले विविध उपक्रम आणि पाणी वाचवणं किंवा जलसाक्षरतेसाठी समाजातल्या प्रत्येक घटकांची असलेली जबाबदारी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, आज पाणी हे जीवन आहे असं म्हटलं जातं, ते अगदीच चुकीचं नाहीये. पाण्याचं मनुष्य जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळेच आज जलव्यवस्थापन करणं आवश्यक बनलं आहे. समाजात जलसाक्षरता वाढवणं आणि जनमनात पाण्याचं महत्त्व पटवून देणं या मुख्य हेतूनं राज्याच्या जलसंपदा विभागातर्फे 15 एप्रिलपासून जलव्यवस्थापन पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. शासन स्तरावर या पंधरवड्याअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांविषयी राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाचे सचिव आणि प्रकल्प समन्वयक डॉक्टर संजय बेलसरे यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
भारतीय संस्कृती नदी, जलाशय यांच्या काठावर विकसित झाली आहे. आपल्या संस्कृतीमध्ये जल म्हणजे जीवन. या जलाचे व्यवस्थापन व्यवस्थितपणे करून पावसाळ्यामध्ये पावसाच्या माध्यमातून उपलब्ध झालेली जलसंपत्ती वर्षभर पुरवणे यामध्ये त्या गावाचे, शहराचे शहाणपण होते. त्या दृष्टीने ज्या गावाने आपली जलसंपत्ती अक्षय तृतीयेपर्यंत सांभाळून ठेवली ते गाव जलव्यवस्थापनामध्ये यशस्वी झाले अशी मान्यता होती. हा विचार लक्षात घेऊन यावर्षी माननीय मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब व श्री गिरीश महाजन यांच्या संकल्पनेतून यावर्षी जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 15 एप्रिल ते 30 एप्रिल म्हणजे अक्षय तृतीयेदरम्यान राबवण्यात येत आहे. यापूर्वी 16 मार्च ते 22 मार्च जागतिक जलदिन या दरम्यान जलजागृती सप्ताह जलसंपदा तसेच राज्यातील पाण्याच्या संबंधित विविध विभागामार्फत राबवण्यात येऊन राज्यभर जलसंपत्तीबाबत जागृती करण्यात आली. कृती पंधरवड्यादरम्यान मात्र कृतीवर भर देण्यात आलेला असून या पंधरवड्याचे स्वरूप मी आपल्यासमोर थोडक्यात सांगू इच्छितो. 15 एप्रिलला माननीय मुख्यमंत्री, माननीय जलसंपदा मंत्री आणि राज्यातील सर्व मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये जलजागृती कृती पंधरवडाचा शुभारंभ मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मंगळवारी 15 एप्रिल रोजी करण्यात आला. 16 एप्रिलला जलसंपदा अधिकारी, कर्मचारी यांचे प्रशिक्षण व ई ऑफिस कार्यप्रणाली कार्यान्वित करणे यावर भर देण्यात आला. 17 एप्रिलला स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय तसेच जल पुनर्भरण, रेन वॉटर हार्वेस्टिंग या दरम्यान कृती कार्यक्रम आखण्यात आला. 18 एप्रिलला शेतकरी, पाणी वापर संस्था यांच्याशी संवाद साधण्यात आला. यामध्ये राज्यात आमच्या विभागाचे अधिकारी गावात जाऊन त्या ठिकाणी पाणी वापर संस्था यांच्या अडचणी काय आहेत, त्यांचं निराकरण कसं करता येईल या दृष्टीने संवाद साधण्यात आला. 19 एप्रिलला भूसंपादन व पुनर्वसन इत्यादी बाबत ज्या अडचणी आहेत त्या अडचणी त्यांचं समजून घेणे, ते निराकरण करणे, तसेच ज्या ठिकाणी पाणी वापर संस्थांना कालवा हस्तांतरण करायचं आहे त्यांची कालवा संयुक्त पाहणी करण्यात आली. 20 एप्रिलला कालवा स्वच्छता अभियान यामध्ये यांत्रिकी तसेच सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून कालवा स्वच्छता अभियान राबवण्यात आले. 21 एप्रिलला उपसा सिंचनाचे पाणी परवानगी देण्यासाठीचे कॅम्प ऑर्गनाईज करण्यात आले. त्याच्यामध्ये कोणाच्या तक्रारी असेल त्या तक्रारी निराकरण करण्यात आल्या. 22 एप्रिलला अनधिकृतपणे वाणिज्य व औद्योगिक पाणी उपसा प्रकरणे शोध करून त्यावर कारवाई करण्यात भर देण्यात आला. 23 एप्रिलला जलसंपदा व कृषी विभागामार्फत संयुक्तपणे पाणी उपलब्धतेच्या माध्यमातून पीक पद्धतीमध्ये बदल, उत्पादकतेमध्ये वाढ, पाण्याचे नियोजन इत्यादी बाबत कार्यशाळा, मार्गदर्शन कार्यक्रम राज्यात विविध ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आला. 24 एप्रिलला सिंचन ई प्रणाली, पाणीपट्टी दर आकारणी, वसुली, थकीत पाणीपट्टी प्रकरण याबाबत पाणी वापरकर्त्यांच्या काय अडचणी असतील, त्यांच्या तक्रारी असेल त्या निराकरण करण्यात आले, त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. 25 एप्रिलला विद्यापीठ, KVK, सेवाभावी संस्था यांच्या दरम्यान संवाद व काही कार्यशाळा आयोजित केल्या. त्या माध्यमातून येत्या 25-26 मध्ये पीक पद्धतीमध्ये बदल करून उत्पादन कसे वाढता येईल या दृष्टीने काही डेमॉन्स्ट्रेशन आणि प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आले. 26 एप्रिलला आज महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या प्रत्यक्ष पाणी वापराचा लेखापरीक्षण व पाण्याचे पुनर्वापर न करता धरणामध्ये व नदीमध्ये सांडपाणी सोडण्यात येत असल्याबाबतच्या ठिकाणचा शोध घेऊन त्यांना जागृती करून हे पाणी प्रक्रिया करून नदीमध्ये सोडण्याचा कार्यक्रम निश्चित करून त्या दृष्टीने संवाद साधण्यात आज राज्यभर प्रयत्न करण्यात येत आहे. 27 एप्रिलला आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन याच्यामध्ये पूर, पावसाळ्याच्या दरम्यान जे पूर येतात त्या पुराच्या संदर्भात लोकांना एज्युकेशन, त्याच्यामध्ये ज्या काही उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत त्याबद्दल माहिती देण्याबद्दल कार्यक्रम विविध ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. 28 एप्रिलला महसूल विभागाच्या समन्वयाद्वारे महामंडळाचे तसेच शासनाचे नावे जे संपादित जमिनी आहे त्याच्यावर सातबारा उतारा नोंदी घेणे, अतिक्रमण काढणे आणि हे अतिक्रमण काढण्याचा कार्यक्रम हा 31 मे पर्यंत चालणार आहे. त्याच्या माध्यमातून रस्ते आहेत ते रस्ते मोकळे होतील. त्याचप्रमाणे चाऱ्या आहेत त्या चाऱ्या पण काही ठिकाणी ज्या अतिक्रमण असेल त्याचं अतिक्रमण दूर करण्यात येईल आणि त्यामुळे सिंचनासाठी पाणी उपलब्ध करणे, शेतकऱ्यांना पाणी मिळणे सुरळीत होऊ शकेल. 29 एप्रिलला राज्यभर पाणी वापर संस्था सक्षमीकरण याबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात येत आहे. विविध ठिकाणी लोकांनी याचं नियोजन करून सर्व पाणी वापर संस्था यांना कसं सुलभ होईल, त्यांच्या कशा अडचणी दूर होईल आणि ते कशा सक्षम होतील या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहे. 23 एप्रिलला माननीय पालकमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा मुख्यालय कार्यशाळा, महिला मेळावा तसेच या पंधरवड्यामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्यांचा कर्मचारी अधिकारी यांचा सत्कार व समारोप आयोजित करण्यात येणार आहे. या पंधरवड्यामध्ये राज्यामध्ये विविध ठिकाणी संवाद, प्रत्यक्ष भेट आणि अडचणी समजून निराकरण करणे आणि या जलव्यवस्थापनामध्ये त्यांचा सहभाग कसा जास्तीत जास्त घेता येईल या दृष्टीने विभागाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात आले. कृती प्रत्यक्ष कार्यक्रम आखण्यात आला आणि या निमित्ताने एक राज्यभर जलव्यवस्थापनमध्ये लोकांच्या मध्ये जी जागृती निर्माण झाली त्याचा निश्चितच या पुढील काळामध्ये त्याचा उपयोग होऊ शकेल. आकाशवाणीच्या माध्यमातून मी MAHARASHTRA च्या जनतेला आवाहन करतो की आपण या पंधरवड्यामध्ये भरीव योगदान द्यावे. आपल्या सहभागातून जलव्यवस्थापन यशस्वी करू याची मला खात्री आहे.
श्रोतेहो, जलव्यवस्थापन म्हणजे पाण्याच्या स्रोताचं नियोजन, विकास, वितरण आणि व्यवस्थापन करणं होय. यात प्रामुख्यानं पाण्याच्या मागणी आणि पुरवठ्याचा विचार केला जातो. जलव्यवस्थापनाचा उद्देश पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करणं, पाण्याचा कार्यक्षम वापर करणं आणि जलस्रोतांचं संरक्षण करणं हा आहे. यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. मात्र यासाठी प्रत्येक नागरिक आणि समाजातल्या प्रत्येक घटकाची देखील पाणी बचतीसाठी काही जबाबदारी आहे. याविषयी ज्येष्ठ जल अभ्यासक आणि जलसाक्षरता केंद्राचे माजी कार्यकारी संचालक डॉक्टर सुमंत पांडे यांनी अधिक माहिती दिली.
खरं तर हा जलजागृती पंधरवाडा जलसंपदा विभागाने सुरू केलेला आहे. अत्यंत स्तुत्य आणि गरजेचा उपक्रम हा आहे. यासाठी की आता एप्रिल महिना आहे, म्हणजे मार्च संपलेला आहे, एप्रिल कामाला लागलेला आहे आणि खरी पाण्याची चणचण आणि टंचाई यावेळेस जाणवते आणि तो 15 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीमध्ये घेतलेला आहे. प्रत्येक जिल्ह्याला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की तुमच्या तुमच्या स्तरावर 15 दिवसाचे काय उपक्रम असावेत. त्यामुळे व्यक्तिगत स्तरापासून जलसाक्षरतेपासून सामूहिक स्तरापर्यंत जे जलसाक्षरता त्यात अभिप्रेत आहे. नुसती जलसाक्षरता ही कागदावर न राहता त्याला कृतियोग्य काही परिमाण देणे गरजेचं आहे, हा त्यातून ध्वनित होतो. पाण्याच्या बाबतीमध्ये असं म्हणायचं की आपण नेहमी ऐकतो जल ही जीवन है, जल है तो कल है, जल नाही तो कल नाही. हे सगळं जरी असलं तर पाणी नसेल तर काहीच नाही. आपल्या शरीरामध्ये सुमारे 74% पाण्याचा अंश आहे. अगदी केसापासून तुम्ही नखांपर्यंत कुठलाही जर घेतला प्रत्येकामध्ये पाण्याचा अंश आहे. रक्तामध्ये तर 95% पाण्याचा अंश आहे. आपल्या कातडीमध्ये, फुफ्फुसामध्ये, यकृतामध्ये, सगळ्याच ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे. आणि एखाद्यास अन्न नसेल तर तुम्हाला काही दिवस जगता येतं, परंतु पाणी नसेल तर 48 तासाच्या वर तुमचे इंद्रिय कार्य करायला थांबवतात आणि तुम्हाला देह सोडावा लागतो. पण म्हणून पाण्याचं महत्त्व कमी होत नाही, पाण्याचं महत्त्व होतं आहे आणि राहणारच आहे जोपर्यंत पृथ्वीवर जीवसृष्टी आहे. त्या आजच्या पण परिस्थिती बघितलं, अन्नाच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण आहोत, आपली धान्याची कोठारं भरलेली आहेत, पण पाणी कुठून आणणार? धान्य आणता येईल, एका देशात दुसऱ्या देशात नेता येईल, पण पाणी कसं आणणार? सागरावरून पाणी आणणार का एका विमानाने पाणी देणार? किती लोकांना पाणी देणार? पाणी हे स्थायी आहे, चिरस्थायी आहे, ते आपल्याला स्थानिक स्तरावर सांभाळलं पाहिजे. आणि ही सांभाळण्याची जबाबदारी केवळ एकट्या सरकारची नाही, एकट्या जलसंपदा विभागाची जबाबदारी नाही, एकट्या जलसंधारण विभागाची जबाबदारी नाही, एकट्या शासनाची जबाबदारी नाही, ही संयुक्त जबाबदारी आहे. यासाठी डॉक्टर राजेंद्र सिंह जलपुरुष म्हणतात, कोणाकोणाची जबाबदारी? संत, शासन, समाज आणि महाजन या सगळ्यांची जबाबदारी. यामध्ये संत केवळ भगवे वस्त्र परिधान करणारे संत नव्हे, शास्त्रज्ञ आहेत, अनुशासन करणारे आहेत, अभ्यासक आहेत. जो ह्या बाबतीमध्ये जास्त त्याला समजतं असा तो अभ्यासक, असा माणूस तो संतांच्या भूमिकेत आहे. शासन म्हणजे प्रशासकीय व्यवस्था, अगदी ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंतची ही प्रशासकीय व्यवस्था. हे संत झालं, शासन झालं. समाज, समाज म्हणजे व्यक्ती, व्यक्तींचा समुच्चय म्हणजे समाज. व्यक्तीमध्ये अनेक जाती धर्मांचे लोक त्याच्यामध्ये येतात, तो समाज निर्मिती होते. आणि महाजन म्हणजे त्यासाठी अर्थपुरवठा करणारा. या सगळ्यांचा एकत्रितपणे ह्याच्यामध्ये सहभाग असणं गरजेचं आहे. आपण एक एक आता थोडासा आपण बघू, व्यक्तीपासून सुरुवात करू. मी स्वतः पाणी मला लागतं, मला पिण्याला पाणी लागतं, मला दिनचर्येला पाणी लागतं, स्वयंपाकाला पाणी लागतं. असा सगळा हिशोब केला तर पाण्याचं ते ताळेबंद आणि पाण्याचं ऑडिट आपण जर बघितलं साधारणतः 35 ते 55 लिटर पाणी लागतं. शहरी भागामध्ये थोडं जास्त लांबून आणून उंचावर न्यावं लागतं आणि तिथं वापरण्याची साधनं वेगळी आहेत. म्हणजे आपण आता शहरामध्ये राहत असू आपण तर शौचाला गेलो, आपण फ्लश केल्यानंतर 6 लिटर पाणी जातं, तर एका वेळी शौच केलं तर 6 लिटर पाणी आपण खराब करतो आणि समजा दिवसातून 4 ते 5 वेळेस गेलं 30-35 लिटर पाणी इथेच जातं. ग्रामीण भागामध्ये ती वेगळी आहे, 55 लिटर पाण्याचा त्यांना अनुच्छेद दिलेला आहे. म्हणजे इथे आपण पाणी वाचवू शकतो का कुठे, तर व्यक्ती स्तरावरून पाण्याची आवश्यक तिथे वापर करणं गरजेचं आहे, खराच, परंतु अनावश्यक वापर टाळावा लागतो. त्यासाठी लागणारी आपली वैयक्तिक दिनचर्येमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. पाण्याच्या ऑडिटमध्ये आपण म्हणजे लेखापरीक्षण आपण स्वतःच व्यक्तिगत स्तरापासून संस्थात्मक स्तरावर आपण पाण्याचं लेखापरीक्षण केलं. मी सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कसा वागतो, काय खातो, हे सगळं जर केला तर मी जर शाकाहारी असेल तर मला लागणारं पाणी किती आहे, मी मांसाहारी असेल तर लागणारं पाणी किती आहे. छोटंसं हेच बघा ना, 1 कप चहाचा करायचं झालं तर जवळपास 77 लिटर पाणी त्यासाठी लागतं. हे सांगितलं लोकांना आश्चर्याचे धक्के बसतील. 1 किलो तांदूळ शिजवायचं असेल तर किती पाणी लागतं. तर हा सगळा म्हणजे भात खायचा असेल तर हा सगळा विचार केला तर आपण कुठल्या जीवनशैलीमध्ये राहतो, आपल्याकडे तेवढं पाणी आहे का, तेवढं परवडणार आहे का, आणि आपण उसण्या पाण्यावर जगतो म्हणलं तर बावगं ठरणार नाही. म्हणजे माझ्या नातवांच्या हिश्श्याला येणारं पाणी मी ओरडून पितो आहे, खातो आहे, त्याचा नाश करतो आहे. म्हणजे भूजलातलं पाणी जे किमान 300, 400, 500 वर्षापूर्वी भूजलात गेले ते आपण 500-1000 मीटरवरून काढतो. म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये जे पाणी भूगर्भात गेले ते उपसण्याचा आपल्याला कितीचा हक्क आहे? अजिबात नाही. हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून पाण्याची नुसती बचत करून नका, पण व्यवस्थित वापर करा, हे गरजेचं आहे. हे व्यक्ती स्तरापासून झालं. आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करता येतो का? आपल्याला सौंदर्य प्रसाधन लागतात का? आपण कपडे घालताना एकदम मी असं नाही म्हणत की वल्कल नेसून आपण फिरायचं, पण साधे आपले सुती कपडे पण वापरू शकतो.
खाण्यासाठी अन्न शिजवताना आपलं कमी ह्याच्यातलं म्हणजे सिरियल्स आपण नाही खाऊ शकतो, मिलेट सारखे पदार्थ खाऊ शकतो ज्याला कमी पाणी लागतं, वरच्या पाण्यावरच येतं. हा सगळा थोडासा विचार करण्यात आहे. आणि पाणी देताना आणि पाणी पिताना अर्धा ग्लास पाणी ही जी आहे ना, हाफ फिल्ड आणि हाफ एम्प्टी, तर ती कुठेतरी आपल्याला मानसिकता जपणे गरजेचं हे व्यक्ती स्तरावर. त्यानंतर संस्थात्मक स्तरावर आलो. आपण एका संस्थेमध्ये राहतो, एका सोसायटीमध्ये राहतो, एका शहरामध्ये राहतो, एका गावात राहतो, तर त्या ठिकाणी पाणी वापरतो किती आणि बाहेर जातं किती. समजा तुमच्याकडे 50 लिटर पाणी येत असेल किंवा 100 लिटर पाणी तुमच्या सोसायटीमध्ये येत असेल, त्यापैकी 20 लिटर पाणी तुमचं कन्झ्युम होतं, रक्त मांस आणि ह्याच्यामध्ये वीर्यामध्ये त्याचं ट्रान्सफर होतं आणि बाकी 80% पाणी तर सांडपाणी म्हणून जातं. ते सांडपाणी म्हणून जातं पाणी, त्याच्यामध्ये किती घातक पदार्थ आहेत हे बघणं गरजेचं आहे, कारण जाणार सगळं शेवटी पाणी नद्याला जाणार आहे.
श्रोते हो, जलव्यवस्थापनाची जबाबदारी स्वीकारताना नागरिकांनी केवळ घरगुती स्तरावर पाण्याचा नियोजनबद्ध वापर करणं इतकंच पुरेसं नाहीये, तर सामूहिक सिंचन योजना राबवणं तसंच आपली गावं आणि शहरांमधील नद्यांचं संवर्धन आणि त्या प्रदूषणमुक्त बनवण्यासाठी पुढाकार घेणं आज आवश्यक बनलं आहे. चला तर मग जलव्यवस्थापन पंधरवड्याच्या निमित्तानं पाण्याचा काटकसरीनं वापर करण्याचा आपण सर्वजण एकत्रित संकल्प करूया. जल है तो कल है, जल नहीं तो हम भी नहीं. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.